विद्यार्थी मित्रांनो, काही दिवसा अगोदर Polytechnicचा रिझल्ट लागला, सगळ्यांनाच माहीत आहे. क्लासचा रिझल्ट एकदम भारी आहे. माझे सगळे टॉपर मी तुम्हाला नक्कीच इंट्रोड्यूस करेल काही दिवसामध्ये. पण भरपूर जणांनी ना एक विषय, कोणी दोन विषय, कोणी तीन विषय, तर काही काही बहादरांनी चार वर्ष घासून सुद्धा चार चार विषय बॅक ठेवलेत. सो मी त्यांना एकच रिक्वेस्ट करेल की बॅकलॉगचा रिझल्ट बघून डिमोटिवेट होऊन त्याचा इफेक्ट रेग्युलर सेमिस्टरवर नका होऊ देऊ. कारण समजा तुझे तिकडे दोन बॅक, रेग्युलरमध्ये जर चुकून तीन बॅक राहिले, जर टोटल पाच बॅक राहिले एकाच वर्षामध्ये, ते एक वर्ष घरी बसावं लागेल. तर थोडं स्मार्ट वर्क करा आणि मी जे सांगतो त्याला फॉलो करा. तुझा एक विषय बॅक असो, दोन बॅक असो, तीन असो, चार बॅक असो, प्लॅनिंग करा की एका आठवड्यामधून एका सब्जेक्टला किती वेळ देता आलं पाहिजे. पण मी काइंड रिक्वेस्ट करेल की रेग्युलर सब्जेक्टला पहिलं प्राधान्य दिलं जाईल. मग भरपूर मुलांचे फोन येत होते की सर बॅकलॉगसाठी तुम्ही काही केलेलं आहे की? येस, बॅकलॉगसाठी पण माझे कोर्सेस आहेत. मग तो कोर्स पहिल्या सेमचा असो, तिसऱ्या सेमचा असो, पाचव्या सेमचा, कुठला पण बॅकलॉग कोर्स तुम्हाला माझा घ्यायचा असेल, आतापासून थोडं थोडं प्रिपरेशन स्टार्ट करा. माझे व्हिडिओज बघायला स्टार्ट करा, नोट्स प्रिंट काढा, डिजिटल नोट्स प्रिंट काढा. At the end of the session ज्यांनी कोर्स जॉईन केलेला आहे त्यांना I am P क्वेश्चनची लिस्ट काढून दिली जाते, ज्याच्यातले ऐंशी ते नव्वद टक्के प्रश्न तुमच्या पेपरला असतात म्हणजे असतात. आतापर्यंत Vector Educationचा क्लास ज्यानं रेग्युलर जॉईन केलाय, बॅकलॉग सोडा रे, स्कोअर केलेला आहे, मग तू किती ढ असो किंवा किती हुशार असो. सांगण्याचं तात्पर्य काय, तुमचा बॅकलॉग आहे ना, टेन्शन घेऊ नका, मी तुमच्या पाठीशी आहे. तुम्हाला कुठला पण बॅकलॉगचा कोर्स जॉईन करायचा असेल तर मी एक ऑफर घेऊन आलेलो आहे आणि ती ऑफर पुन्हा वर्षभर तुम्हाला मिळणार नाहीये. कुठला पण बॅकलॉगचा कोर्स माझा तुम्ही जॉईन करा फक्त सोळाशे नव्याण्णव रुपयामध्ये. नॉर्मली फीस कोणी तीन हजार घेतं, कोणी साडेतीन हजार घेतं, कोणी चार हजार घेतं, मी नाही घेणार कारण तुमचे विषय ऑलरेडी बॅक आहेत. सो तुम्हाला एक माझी मदत झाली पाहिजे म्हणून सोळाशे नव्याण्णव रुपयामध्ये तुम्हाला तो कोर्स मिळेल. त्या कोर्समध्ये तुम्हाला लाईव्ह लेक्चर्स, रेकॉर्डेड लेक्चर प्रत्येक चॅप्टरचे, डिजिटल नोट्स, टॉपरचे लिहिलेल्या P D F, hand written chapter wise assignment sheet मिळतील आणि सगळ्यात महत्त्वाचं I am P question मिळतील, ज्याच्यातले सत्तर ते ऐंशी टक्के प्रश्न फायनल पेपरला असतात. माझं एक स्वतःच अनालिसिस आहे, गेल्या तेरा वर्षांनी Vector Education चालवते म्हणून ज्याने माझा क्लास रेग्युलर केलाय त्याचा विषय बॅक कधीच राहत नाही. अनुभवाचे बोल आहेत म्हणून सांगतोय. गेल्या बारा वर्षापासून मी टॉपर देत आलेलो आहे. तुमचा कुठलाही विषय बॅक आहे ना, जा Vector Education Ankush Sir हे ॲप डाउनलोड करा, लॉग इन करून स्टोअरमध्ये जा, तुम्हाला जो काही सब्जेक्ट लावायचा तो तिथं सर्च करा आणि तिथून बिंदास बाय करा. पण एक प्रॉब्लेम आहे, ही जी ऑफर आहे ती बाळांनो फक्त लिमिटेड आहे for five to six days. त्यानंतर याच्या प्राइस बदलल्या जातील, त्या प्राइसचं बेनिफिट तुम्हाला नंतर होणार नाहीये. सो जेवढ्या बी पोरांचा विषय बॅक असेल टेन्शन घेऊ नका, रेग्युलरवर फोकस करा. तुम्हाला माझे रेग्युलर सब्जेक्ट जॉईन करायचेत करा, बॅकलॉग जॉईन करायचेत करा, शंभर टक्के तुम्हाला त्याचा फायदा होतो. का? कारण टीचिंग त्या पद्धतीने केली जाते साध्या सोप्या भाषेमध्ये. अंडरस्टँड? आणि जेवढे की तुमचे मित्र कंपनी असतील त्यांना हा व्हिडिओ नक्की फॉरवर्ड करा की जेणेकरून त्यांना पण थोडाफार याचा फायदा झाला पाहिजे. राहिली गोष्ट, काही प्रॉब्लेम आला तर मी तुमच्यासमोर आहेच, टेन्शन घ्यायचं नाही. Is that clear? Thank you.